Welcome guys, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आईकडून परत एकदा पैसे घेऊन निघालो आहे. तर ह्यावेळी आईचंच काम आहे, माझं नाही. खरं म्हणजे तर मी चिकन आणायला चाललो आहे सध्या. म्हणजे आईने बोललं व्हिडिओ नको काढू, तरी काढतोय. शिवाय खायच्या आहेत घरी. गाईज, मी कांदे घेतलेत, मला शोधायला नव्हते येत, आजीने मला शोधून दिले. आजी खूप चांगल्या होत्या, बस एवढंच सांग, अजून काय, आजी चांगल्या होत्या. आता चिकन बिकन घेतलंय सगळं, आता फक्त खोबरं घ्यायचं आणि घरी जायचं. सगळं घेऊन झालं आज. आणि आमच्या घरी रस्सा रस्सा वाढ होणार आहे. आणि ते गाणं आहे ना गाईज, आता मी माझ्या घरी पोहोचणार आहे, 2 मिनिटावर आहे. मम्मी बनवून तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. आई आता भाकरी. तर गाईज, मला आत्ताच आईने शिव्या घातल्या, व्हिडिओ नको काढू म्हणून. पण आम्ही काढणार, आम्ही नडणार, अजून भेटणार. आज मी कधीपासून बसलेलो, तर आमचा पोपट मला रोहित रोहित म्हणून वरडतोय, ए उठ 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 बोलतोय. लय भिकार चोट आहे, तुम्हाला नाही माहीत, बसून आहे ते जरा भर. आत्ताच बघा आमच्या मम्मीने याला पाणी मारलंय. हा बघा. आज बघा माझी मम्मी आता फ्राय करते चिकन. तर ही माझी मम्मी आहे चांगली क्यूट.